मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे आणि ही बातमी रूल्स अँड रेग्युलेशन्स वर आधारित असल्यामुळे थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे याची मला कल्पना आहे. तरी सुद्धा मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा, कारण आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे. चला त्या बातमीचे करूया स्पष्टीकरण. सरकारी या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती देणार, आले नवीन अपडेट समोर. दिनांक 26 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे सक्तीची सेवानिवृत्तीबाबत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मात्र व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती लागू शकते. सेवा कालावधी पुनरावलोकन निश्चित केले जाईल. लवकर नियुक्ती म्हणजे सक्तीची निवृत्ती नसते. DOPTच्या कार्यालयाने मेमोरँडम नुसार प्रत्येक विभागाला एक रजिस्टर करण्यास सांगितले आहे. यामध्ये 50 ते 55 वर्ष ओलांडणाऱ्या कर्मचाऱ्यांची तपशील आहे. त्याची 30 वर्षे सेवा पूर्ण झाली म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांची 30 वर्षे सेवा पूर्ण झाली अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारच्या कार्यालयाच्या सेवेचा कालावधी त्याच्या कामगिरीचा नियतकालिक पुनरावलोकनावर अवलंबून असेल. काम चांगले नसल्यास संबंधित कर्मचाऱ्याला मुदतपूर्व सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते. सर्व केंद्रीय मंत्रालय आणि सर्व विभागांना नियतकालिक पुनरावलोकनासाठी एक स्वरूप पाठवले आहे. नियतकालिक आढाव्याचे काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाईल असे केंद्र सरकारने आता स्पष्ट केले आहे. सार्वजनिक हितासाठी एखाद्या कर्मचाऱ्याला मुदतपूर्वी सेवानिवृत्ती दिली जात असेल तर तो दंड नाही. केंद्रीय मंत्रालयाने गांभीर्याने ही बाब आतापर्यंत घेतली नाही, मात्र आता सरकारने सक्तीची सेवानिवृत्तीच्या संदर्भात मोठे पाऊल उचलले आहे. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना या कामाबद्दल त्यांच्या कामाबद्दल अनेक वेळी इशारा देऊन दिलेला आहे. 3 वर्षापूर्वी असाच एक आदेश काढण्यात आला होता. सर्व मंत्रालयांना आणि कर्मचाऱ्यांना पुनरावलोकनचा अहवाल तयार करण्यास सांगितले होते. त्यानंतर अनेक मंत्र्यांनी ही बाब तर गांभीर्याने घेतलीच नाही. काही विभागाने तर कर्मचाऱ्यांना माहितीच दिली नाही. केंद्राला वारंवार सांगूनही विहित नमुन्यात माहिती देण्यात आली नाही. आता अलीकडे DOPT चे पुन्हा कार्यालयीन निवेदन दिले आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची सेवा आता 30 वर्ष पूर्ण झाली, त्यांच्या कामाचा अहवाल चांगला नाही, ते आधी घाबरले आहेत. आता अलीकडे सर्व मंत्रालय आणि विभागांना पाठवलेल्या ऑफिस मेमोरँडम मध्ये गव्हर्नमेंट एम्प्लॉईज डिटेल पुनरावलोकन अहवाल तयार करण्याचे तपशीलवार स्पष्टीकरण दिले आहे. आता कार्यालयीन स्मरणपत्रानुसार अर्थकारणामुळे सामाजिक हितासाठी, विभागीय कामांना गती देण्यासाठी आणि प्रशासनात कार्यक्षमता आणण्यासाठी मूलभूत नियम पेन्शन नियम 1972 मध्ये मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद आहे. निवेदनात सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच दिलेल्या निर्णयांचाही उल्लेख करण्यात आला आहे. पेन्शन नियम 1972च्या FIR 56J नियम 48(1)(b) अंतर्गत कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला गव्हर्नमेंट एम्प्लॉईज डिटेल सेवानिवृत्त करण्याचा योग्य अधिकार प्राधिकरणाला आहे, परंतु सार्वजनिक हितासाठी खटला आवश्यक आहे. अशा वेळी संबंधित कर्मचाऱ्याला 3 महिन्याची आगाऊ पगार देऊन सेवानिवृत्ती केली जाते. अनेक प्रकारे 3 महिन्यांची आगाऊ लेखी सूचना देण्याचाही नियम आहे. या वयानंतर नोटीस दिली जाऊ शकते. केंद्र सरकारमध्ये गट अ आणि गट ब मध्ये तदर्थ कायमस्वरूपी काम करणारे कर्मचारी ज्यांचे 30 वर्षे वयाची पूर्ण झाली आहे, 50 वर्षे सेवा पूर्ण झाल्यानंतर 30 वर्षाच्या सेवेनंतर सरकारी सेवेत प्रवेश केला असेल, यापैकी जे आधी असेल त्याला नोटीस दिली जाऊ शकते. तसेच इतर प्रकरणामध्ये 55 वर्षानंतर नोटीस देण्याचा नियम आहे. जर एखादा कर्मचारी गट क मध्ये असेल किंवा गट ड मध्ये असेल, तो कर्मचारी पेन्शन नियमाद्वारे शासित नसेल तर त्याला 3 वर्षाच्या सेवेनंतर 30 वर्षाच्या सेवेनंतर 3 महिन्याची नोटीस देऊन सेवानिवृत्त केले जाऊ शकते. पेन्शन नियम 1972च्या नियम 48(1) अंतर्गत 30 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कोणत्याही कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त आता केले जाऊ शकते. या श्रेणीमध्ये या कर्मचाऱ्यांना सेवा समावेश आहे की जे पेन्शन कक्षेत येतात अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या तारखेपूर्वी 3 महिन्याची नोटीस देऊन किंवा 3 महिन्याचे आगाऊ वेतन देऊन आणि भत्ते देऊन सेवानिवृत्त केले जाऊ शकते. विशेष बाब म्हणजे या प्रकरणामध्ये जनहिताचा नियम पाळला जातो. सार्वजनिक हितासाठी कार्यालयाला सेवेत कर्मचाऱ्याला सेवेत ठेवता येते. DOPTच्या कार्यालयाने मेमोरँडमनुसार प्रत्येक विभागाला एक रजिस्टर ठेवण्यास सांगितले आहे. या रजिस्टरमध्ये 50 ते 55 वर्षे वय ओलांडणाऱ्या कर्मचाऱ्याची तपशील असेल. त्याची सेवा 30 वर्षे पूर्ण झाली अशा जवानाच्या कामगिरीचा वेळोवेळी आढावा घेतला जाईल. सार्वजनिक हितासाठी जर ज्या कर्मचाऱ्यांची मुदतपूर्व सेवानिवृत्तीला पाठवण्याचा निर्णयाचा पुनर्विचार करण्यास उचित प्राधिकरणाला सांगितले असेल अशा कोणत्याही अधिकाऱ्याला सेवेत कायम ठेवण्याचा पर्याय सरकारने ठेवला आहे.
अशा वेळी ज्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला नियमित सेवा ठेवण्यात आले त्यांनी मागील कार्यकाळात कोणते विशेष काम केले सांगावे लागेल. अशा प्रकरणाचा आढावा घेण्यासाठी केंद्राने एक प्रतिनिधी समिती स्थापन केली आहे. यामध्ये ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव, कॅबिनेट सह सचिवालयाचे सहसचिव हे सदस्य असतील. नियतकालिक आढावा घेण्यासाठी जानेवारी ते मार्च, एप्रिल ते जून, जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर असा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. समितीचे प्रमुख याबाबत निर्णय घेणार आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता नियमानुसार सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते. काम चांगले असेल तरच सेवेत ठेवल्या जाते आणि गोपनीय अहवाल तपासणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you.